गगनबावडा तालुक्यातील सांगशी परिसरात बिबट्याची दहशत कायम आहे. गुरुवारी सायंकाळी 4:30च्या सुमाराला बिबट्यानं 3 शेतकऱ्यांच्या गोठ्यात घुसून तब्बल 5 शेळ्यांवर हल्ला करून त्यांना फस्त केलं. या घटनेमुळे शेतकरी आणि पशुपालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गगनबावडा तालुक्यातील सांगशी गावच्या मालोजी भाऊ कांबळे यांच्या 2 शेळ्या, राजाराम केरबा कांबळे यांच्या 2 शेळ्या आणि अनिल शंकर पडवळ यांची 1 शेळी अशा एकूण 5 शेळ्या बिबट्यानं फस्त केल्याचं आढळलं. गुरुवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास बिबट्यानं या 5 शेळ्यांचा फडशा पाडला. दरम्यान बिबट्याकडून पाळीव जनावरांवर हल्ला झाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बिबट्याच्या वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे परिसरातील पशुधन धोक्यात आलंय. वन विभागानं तातडीनं बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तसंच झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून योग्य भरपाई देण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. वन विभागानं या घटनेची त्वरित नोंद घेऊन बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावावा, तसंच परिसरातील नागरिकांना सावधानतेचा इशारा द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.